करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने आज उत्तमाचा दिवस, वार शनिवार, सात सप्टेंबर दोन हजार चोवीस. फार फार उत्तमाचा दिवस, सामर्थ्याचा दिवस, श्री गणेश चतुर्थी. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवं सर्वकार्येषु सर्वदा. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने आपल्या आयुष्यामध्ये ज्या प्रकारे आपण वर्षभर वाट पाहतो त्या श्री गणरायाचं आज आगमन होत आहे. दिवस उत्तमाचा आहे, सामर्थ्याचा आहे. गणपती बाप्पा आपल्या घरी बघा प्रत्यक्षपणे विराजमान होणार आहे. इतका आनंददायी सोहळा, सर्वात महत्त्वाचा सण आणि आपल्या आयुष्यात एक प्रकारची आपल्याकडून होणारी सेवा. बघा, ज्या प्रकारे गणपती बाप्पा वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. कोणत्याही कार्याची सुरुवात आपण ज्या प्रकारे करत असतो ते कार्य शुभ होऊ दे म्हणून म्हणून श्री गणरायाच्या चरणी नतमस्तक होऊन आपण काय करत असतो बघा, त्या कार्याचा शुभारंभ करत असतो. म्हणजेच कोणत्याही कार्याचा शुभारंभ श्री गणरायाच्या चरणी अर्पण करून आपण सुरुवात करतो. दिवस उत्तमाचा आहे ना, सामर्थ्याचा आहे. घरामध्ये आनंदाचं वातावरण. ज्या प्रकारे आपण आपल्या या देहाकडून जास्तीत जास्त सेवा कशी घडता येईल, घड घडली जाईल हे पाहायचं.
कारण समर्थांनी उत्तमाचा भाग दिलेला आहे. प्रत्येकाचा जसा भाग असेल त्याप्रमाणे श्री गणपती बाप्पा बघा प्रत्यक्षपणे काय भाग दिलाय, सुंदर भाग दिलेला आहे. गणपती बाप्पा काहीकांच्या घरामध्ये दीड दिवसाचा असतो, काहीकांच्या घरामध्ये अडीच दिवसांचा, पाच दिवसांचा, दहा दिवसांचा, पंधरा दिवसांचा, एकवीस दिवसांचा. म्हणजे विचार करा, आपल्या घरामध्ये दीड दिवसांचा गणपती, परंतु आपल्याकडून, आपल्या या देहाकडून उत्तमतेची सेवा प्राप्त झाली पाहिजे. जास्तीत जास्त नामस्मरण आपल्याकडून कसं घडेल हे पाहणं गरजेचं आहे. सर्व नातेवाईक, आपले शेजारी पाजारी सर्वजण आपल्या घरी येत असतात. दिवस उत्तमच असतो, पण प्रत्यक्षपणे कसा तो दिवस निघून जातो ना कळत नाही. बघा, आपण लवकर उठून गणरायाच्या चरणी बघा पूजा आपण करत असतो, स्वतःहून आपण पूजा करतो. काय क्षण असेल ना, आपल्या हातून श्री गणरायाच्या चरणी नतमस्तक होऊन आपल्या हातून पूजा होत आहे. एक प्रकारचं महद्भाग्य आहे. आपण कोणाची वाट पाहत नाहीये, आपण स्वतःहून पूजा करत आहोत. ही शिकवण आहे. बघा भाग कसा दिलेला आहे. श्री गणेशाय नमः. प्रत्येक प्रकारे आपण जी सुरुवात करत करत असतो ती गणेशानेच करत असतो. कारण ज्या प्रकारे विघ्न येत असतात, संकट येत असतात, प्रसंग ओढवली जातात, ते दूर करण्याचं सामर्थ्य श्री गणरायामध्ये आहे. कारण आपण प्रत्यक्षपणे जी आरती म्हणत आहे, सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, तरी सुद्धा आपण आरती म्हणत असताना ती सुद्धा आपण चुकीचीच म्हणतो. सुख करता दुःख करताच म्हणतो, दुःख हरता नाही म्हणत. बघा, तुम्ही बरोबर बोलत असाल, नमस्कार आहे तुम्हाला, पण हा देह चुकीचा बोलत आहे. भाग कसा दिलेला आहे? ज्या प्रकारे दिवसाची सुरुवात झालेली आहे, मांगल्याचा दिवस आहे, आपल्या घरामध्ये नैवेद्याचा प्रसाद मोदक म्हणून प्रत्यक्षपणे श्री गणरायाच्या चरणी एकवीस बघा दुर्वा असतो बघा, दुर्वा बरोबर एकवीस एकवीस जुडी बरोबर ना, ती आपण गणपती बाप्पाची इथे ठेवत असतो. सर्व प्रकारचे पूजा साहित्य आपण आणत असतो. कुंकू, शेंदूर, फुलं, अत्तर जे काही असेल, परंतु आपल्याला परमेश्वराने बघा काही कमी नाही पडून दिलं, बरोबर की नाही? म्हणजे आपल्याला जर काही कमी पडलं असेल तर प्रत्यक्ष समर्थ म्हणाले, जर काही कमी पडत असेल तर अक्षता म्हणून व्हा, सर्व कार्य सिद्धीस नेण्यास श्री समर्थ आहे. काही कमी नाही पडून देणार तुला, कारण ज्या आतुरतेने आपण प्रत्यक्षपणे बघा श्री गणरायाच्या चरणी नतमस्तक होऊन पूजा करत आहोत, वर्षभर वाट पाहिली, ज्या प्रकारे आपण शहरामध्ये राहणारी लोक गावाकडे जायला निघाली, कारण गावाकडे जाण्याचा जो प्रसंग असतो, सर्वांच्या घरी गणपती बाप्पा आणि तो पूर्णपणे बहरलेला आनंदाचं वातावरण आपल्याला पाहायला मिळतं ना. सर्वांच्या घरी गोडधोडाचं जेवण असतं बघा. काहीकांच्या घरामध्ये आपण ज्यावेळी जातो तर तिथे महाप्रसादाचा लाभ प्राप्त होतो. काहीकांच्या ठिकाणी आर आरती होत असते, काही ठिकाणी भजन होत असतं. म्हणजे इतका आनंदाचा आणि सामर्थ्याचा दिवस म्हणजे हाच तो क्षण. आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या जीवनामध्ये अनेक संकट आली हो, सुखदुःखही येतातच, परंतु जे आपल्याला आनंद आणि समाधान प्राप्त करून घ्यायचं आहे ना, ते याच जन्मामध्ये आपल्याला सार्थकी, आपलं जे जगणं आहे, तो जीवन आहे, तो सार्थकी लागला पाहिजे, बरोबर की नाही? जन्मता जायते अज्ञान संस्कारे ज्ञान उच्यते. आज गणपती बाप्पा येणार आहेत आणि उद्या गणपती बाप्पा जाणार आहेत. तो क्षण आणि आजचा हा दिवस ज्यावेळी लहान मूल जन्माला येतं बघा, त्यावेळी आई वडील बघा प्रत्यक्षपणे इतके खुश होत असतात ना, त्यांच्यासारखा आनंद कुठे पाहायला मिळणार नाही, कारण तो क्षण असतो. तसंच गणपती बाप्पा आपल्या घरी येणार आहेत, त्याच डोळ्याने प्रत्यक्षपणे ज्याने संपूर्णपणे शरीर, ज्याने संपूर्णपणे देह घडवलेला आहे, त्याच डोळ्याने प्रत्यक्षपणे आपण गणपती बाप्पा यांची सुंदर मूर्ती आणि साक्षात बघा सामर्थ्य असणारी ती प्रतिमा आपण पाहणार आहोत आणि आपल्या हातून पूजा घडत आहे. आणि त्याचप्रमाणे उद्याचा विसर्जन का सांगितलेला आहे भाग? आपला भाग कसा असतो? आपण नवस करत असतो परमेश्वराचरणी, देवापाशी आपण काय करत असतो? मागणी करत असतो. आपली जी काही इच्छा असेल ती इच्छा आपण देवाच्या चरणी बघा प्रत्यक्षपणे बोलत असतो. जर ती पूर्ण झाली बघा, आपण देवाला सुद्धा काय करत असतो? आपण माणसाला तर बनवतोच, पण देवाला सुद्धा काय म्हणत असतो आपण? बघा तुम्ही नसाल पण हा देह बोलत आहे, पहावे आपणासी आपण. जर तू हे माझं काम पूर्ण केलंस तर तुला दीड दिवसाचं न विसर्जन करता तुला पाच दिवस माझ्या घरी नक्कीच ठेवेन. बघा विचार करा, दीड दिवसाचा गणपती विसर्जन होणार होता, पण त्याने पाच दिवसांचं काय केलं? गणपती बाप्पाला ठेवलं. कारण का? त्याची इच्छा मागणी पूर्ण झाली. म्हणजे आपण काय केलं की आपण इच्छेपुरते आणि जेवढी इच्छा असेल तेवढीच आपण काय केली, जी मागणी होती त्याचा पुरवठा नक्कीच केलेला आहे. परंतु आपली भक्ती ही उत्तमाची असली पाहिजे, आपली उपासना उत्तमाची असली पाहिजे. आपल्याला जो आनंद आणि समाधान आहे ना, तो दीड दिवसामध्ये सुद्धा आहे, अडीच दिवसामध्ये सुद्धा आहे, पाच दिवसांमध्ये आहे, एकवीस दिवसांमध्ये सुद्धा तेवढंच आहे. पण जाणीव असली पाहिजे. आपण सुद्धा जन्माला आलो एक दिवस ना, एक दिवसाचाच आहे ना, आणि कधी जाणार तो आपल्याला माहिती नाहीये, म्हणजे दीड दिवसाचाच आपण पाहुणा आहोत ना, बरोबर की नाही? म्हणजे प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे.
आपल्या घरात सर्वजण आपले नातेवाईक येत असतात, शेजारी पाजारी सुद्धा येत असतात, त्यांना आमंत्रण दिलं जातं. न बोलणारी माणसं सुद्धा गणरायाच्या चरणी येत असतात आणि त्यावेळी न बोलणारी माणसं आपल्याशी बोलत असतात. आपल्याला सुद्धा वाटतं, बघ बघा म्हणजे भाग कसा दिलेला आहे, ज्याच्या वंशी जावे तेव्हा त्यालाच कळे ना. म्हणजे आपण दुसऱ्यांशी विरुद्ध का झालो, बरोबर की नाही? आपण आपली वागणूक बदलली गेली पाहिजे. आपण प्रसाद म्हणून देतो की नाही प्रत्येकाला, पंचामृत असेल, प्रसाद म्हणून रव्याचा प्रसाद असेल, मिठाई देत असू, बघा अनेक प्रकारचे प्रसाद आपल्याला पाहायला मिळतात. मोदकांचा नैवेद्य, मोदक म्हणून प्रसाद दिलं जातं, मोदकांचे पेढे दिले जातात. परंतु गणपती बाप्पा कधी खातो का हो? नाही ना. भाग कसा दिलेला आहे. आपल्या घरामध्ये लहान मूल असतं, आई आणि बहीण बघा प्रत्यक्षपणे मोदक बनवत असतात. मोदक बनवत असताना मोदक तयार करून बघा प्रत्यक्षपणे उकडलेले मोदक त्या चाळणीमध्ये ठेवलेले असतात. हा जो लहान मूल आहे, लहान मुलगा आहे, तो त्या चाळणीतला खात असताना आई त्याला बघते आणि आई प्रत्यक्षपणे त्या मुलाला रागावते आणि ते लहान मूल रडायला लागतं. भाग कसा दिलेला आहे. आई म्हणते की बाप्पाला अजून ठेवलं नाहीये आणि तुम्ही काय केलेलं आहेस, खाऊन टाकलेलं आहेस. बाप्पाला अजून नैवेद्य सुद्धा दाखवलेलं नाही. परंतु समर्थ म्हणाले, लहानपण देगा देवा, मुंगी साखरे चारावा, ऐरावते रत्न थोर, त्यासी अंकुशाचं मार. बघा ज्याने खाल्लेलं आहे ना, आता प्रत्यक्षपणे गणपती बाप्पा खातो का? नाही खात. आपण नैवेद्य म्हणून जसे एकवीस मोदक आपण नैवेद्य म्हणून ठेवतो, संध्याकाळी जरी पाहायला गेलो, उद्या जरी पाहायला गेलो तरी एकवीसशे एकवीसच मोदक असणार आहेत, बरोबर ना? का कमी होतं? नाही ना. मग एक आपण खाल्ला, लहान मुलगा असेल बघा, तरी प्रत्यक्ष आपण त्यांच्यावर रागावतो. तरी समर्थ म्हणतात, खाल्लं खाऊ दे. काय प्रेमाची भाषा असेल ना, ही संतांची शिकवण आहे हो. बघा भाग कसा दिलेला आहे.
म्हणून भाग का दिलेला आहे? वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नम कुरु मे देव. विघ्न दूर करायचे. आपल्या घरामध्ये आपण गणपती बाप्पाचं आगमन करणार आज, तर आपण मखर सजावट करत असतो रात्रभर. रात्रभर प्रत्यक्षपणे आपण काय करत असतो, दुसऱ्यांना आपण सांगत असतो गणपती बाप्पासाठी उद्या जागरण करायचं आहे, गणपती बाप्पाला जागवायचं आहे. बघा, आपण जागवणारे आहोत का हो? आपल्या हातात काय आहे? पत्ते, बावन पत्ते. रात्रभर आपण जुगार खेळतो. कोणाच्या अंतःकरणाला लागेल धक्का, ऐसी वर्तणूक करू नका आणि कोणालाही बोलू नका. काय केलं? प्रत्यक्षपणे आपल्याकडचा पैसा संपून गेला. आपल्याला जर कोणी पाहाय पाहिलं तर आपण काय म्हणतो, रात्र कशी तरी आपली घालवली गेली पाहिजे म्हणून त्यासाठी टाइमपास. बघा सुरुवात कशी झाली, टाइमपास म्हणून आपण इथे आलो का? नाही ना. म्हणून काय करा ते आत्ता करा सांगितलेलं आहे. हाच तो क्षण असतो, सामर्थ्याचा दिवस आहे. आपण जर असे करायला गेलो तर आपली मुलं बाळं हेच करणार आहेत ना. मग सुरुवात कोणापासून झाली? आपण जर सुधारलो तर नक्कीच मुलं मुलं मुली सुधारतील ना. दिवस उत्तमाचा आहे, म्हणून विसर्जन सुद्धा उत्तमतेने झालं पाहिजे. का सांगितलेलं आहे? तुझा विसर न व्हावा. आपण विसर्जन करताना हेची दान देगा देवा तुझा विसरण व्हावा डायरेक्ट आपण म्हणत असतो, परंतु आपण आपल्या या देहाकडून त्याचं विस्मरण होता कामा नये. नामस्मरणामध्ये आपला देह असला पाहिजे, बरोबर ना? म्हणून जी काय मागणी असेल, जी काय इच्छा असेल ती खरंच आपल्या आयुष्यामध्ये जी काही संकट आलेली आहेत, जे काही दुःख आलेले आहेत, प्रत्यक्षपणे श्री गणरायाच्या चरणी नतमस्तक होऊन तिथे मानली गेली पाहिजे. आपल्या हातून काय चूक झालेली आहे बघा, कोणी आपल्याला पाहायला आलो किंवा नाही आलो फरक पडत नाहीये, पण आपल्याला पाहणारा प्रत्यक्ष परमेश्वर आपल्या हृदयात आहे.
बरोबर की नाही? जी काय चूक असेल आपण परमेश्वराचरणी, गणरायाच्या चरणी नतमस्तक होऊन तिथे मांडली गेली पाहिजे, तरच आपल्याला प्रत्यक्षपणे लाभ होणार आहे, फायदा होणार आहे. कारण का? कारण केलेली चूक आपण तिथे मांडली गेलेली आहे. म्हणून समर्थ म्हणाले, आलेले विघ्न कसे दूर होतील ना कळणार सुद्धा नाहीये, कारण नामस्मरण आहे. म्हणून या विश्वामध्ये बघा प्रत्यक्षपणे तुझे वंश पारंपरी सुखे नांदती पुत्रपौत्री, अखंड लक्ष्मी तया घरी निरोगी होती शतायुषी. म्हणून समर्थ म्हणाले प्रत्यक्षपणे, मोरया मोरया मी बाळ ताने, तुझीच सेवा करू काय जाणे, अन्याय माझे कोट्यानुकोटी, मोरेश्वरा बाळ तू घाल पोटी. जय जय रघुवीर समर्थ.